सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण खूप चांगली अशी दिवाळी सेलिब्रेट करत आहात. तर याच माध्यमामधून मला आज एक महत्त्वाचा असा टॉपिक घ्यावा वाटला की ज्यामुळं आपल्याला एक नवीन गोष्ट शिकायला मिळणार आहे आणि ती गोष्ट आपल्यासाठी किती घातक आहे याबद्दल आपण आज डिस्कशन करणार आहोत. याला घातक का म्हणतोय त्याचे तुम्हाला मी पुरावे आता समोर देणारच आहे. ठीक आहे, दिवाळीमध्ये सेलिब्रेट करत असताना थोडंसं ह्या गोष्टीला टाळा, ज्यामुळे आपली दिवाळी आणखी जास्त गोड होईल. तर तुम्ही जसं टायटलमध्ये वाचलंच असेल की साखरेचं व्यसन आहे, माणूस मरेपर्यंत का सोडू शकत नाही. आणि दिवाळीच्या या गोडव्यामध्ये आपण मेंदूला गुलाम बनवणारी अशी साखर ही जास्त प्रमाणामध्ये खातोय, त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये त्यावरती चर्चा करूया. दिवाळीचा सण जो आहे हा गोडीचा सण आहे, पण ही आपल्यासाठी एक नव्या व्यसनाची सुरुवात होत आहे का? दिवाळी आली, दसरा आला, आपण कोणत्याही सणाला जे गोडधोड करतोय ते गोड खातोय, त्यामध्ये गोड पदार्थांचं साम्राज्य दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. पेढे असतील, बर्फी असतील, लाडू असतील, चकल्या असतील, अनारसे असतील, अशा अनेक गोड गोड वेगळ्या वेगळ्या पदार्थांचा आपण जास्तीत जास्त स्वाद घेण्याचा आपण प्रयत्न करत असतो अशा सणासुदीला. पण प्रश्न असा आहे की ही गोड आपल्या आयुष्याला नशा बनली आहे का? <clears throat> जसं आपल्याला इतर अंमली पदार्थांचं व्यसन होते त्याचप्रमाणे गोडचं पण व्यसन होते का? आज आपण बघूया साखर म्हणजे व्यसन आहे का, ते कसं आहे आणि किती भयानक आहे याबद्दल या व्हिडिओमध्ये थोडीशी चर्चा करूयात. रासायनिक नाव जर बघितलं तर साखरेचं रासायनिक नाव आपल्याला सुक्रोज हे त्याचं रासायनिक नाव आहे, केमिकल नाव आहे त्याचं. आणि मूळतः ऊस असेल, बीट असेल किंवा मक्यापासून याला तयार केलं जातं. पण मोस्टली आपल्या इकडे बघितलं तर साखर ही ऊसापासून बनवली जाते. शरीरासाठी ऊर्जा देणारा पदार्थ म्हणून आपण याला पाहतो, पण नैसर्गिक म्हणजे हे निरुपद्रवी नाही आहे. ठीक आहे, हिला आपण जरी तुम्हाला वाटेल ऊसापासून, बीटपासून किंवा मक्यापासून याला बनवलं जातं, ही नैसर्गिक आहे, पण म्हणजे ही आपल्या शरीराला कसलाही त्रास देणार नाही, पण तसं नाही आहे. एक एक्सपेरिमेंट केलेला आहे. एक्सपेरिमेंटमध्ये असं समोर येतंय की उंदीर जो आहे या उंदरावरती हा एक्सपेरिमेंट केला आहे आणि यामधून साखरचं व्यसन किती आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हार्वर्ड युनिव्हर्सिटी आणि प्रिन्स्टन युनिव्हर्सिटी विद्यापीठांनी केलेले हे प्रयोग आहेत. दोन गटांचा उंदरांचा गट आहे, दोन उंदरांचे गट केले होते. यामध्ये जो पहिला गट आहे याला कोकेन दिलंय, ड्रग्स दिलेला आहे, आणि दुसरा जो गट आहे याला साखर दिलेली आहे. आणि ह्या दोघांवरती असं कंटिन्युअस लॉंग ड्युरेशनसाठी ट्रायल केले होते. त्याचा परिणाम असा झाला की उंदीर साखरेचा डोस कोकेनपेक्षा जास्त वेळा निवडायला लागले होते. लक्षात आलं का? जसं <clears throat> आपल्या सर्वांमध्ये आपण जर बघितलं तर आपण सर्वजण साखरला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या शरीरामध्ये सेवन करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही दिवसभर लायब्ररीमध्ये बसलात पोरो, अभ्यास केलाय, संध्याकाळी 4 वाजता चहा पाहिजे. सकाळी उठलात, फ्रेश झालात, चहा पाहिजे. कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपण ती साखर शरीरामध्ये इंटेक करण्याचा प्रयत्न करत असतो, घेण्याचा प्रयत्न करतो. याचं कारण आहे साखर जी आहे आपल्या शरीरामध्ये डोपामाइन हाय करते आणि ते पण इतर कोणत्याही अंमली पदार्थांपेक्षा जास्त. आता ही किती भयानक गोष्ट आहे विचार करा. त्यामुळं आपण हा व्हिडिओ घेत आहेत. सणासुदीला मला तुम्हाला या बाबतीमध्ये जागृत करायचे. जसं आपला दिवाळीचा सण दिव्यांचा सण आहे, यामध्ये आपल्या घरादारामध्ये, आपल्या परिवारामध्ये, आपल्या परिसरामध्ये आपण दिवे लावून अंधकारातून प्रकाशाकडे जात असतो. प्रकाशाकडे जाऊन आपण आपल्या विचारांना सुद्धा आपण प्रकाशित करण्याचा प्रयत्न करतो. त्याचमुळं आपल्याला हे जे भयानक असं साखरेचं व्यसन आहे याबद्दल तुम्हाला जागरूक करायचं आहे. आणि सगळ्यात विशेष बरं, आपल्या घरातले छोटे लेकरं जे चॉकलेट खातात, आईस्क्रीम खातात, याबद्दल तर आपल्याला म्हणजे आणखी जास्त जागरूकता घ्यायची, जागरूक व्हायचं आहे. आणि याबद्दल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये चर्चा करू. मुली चॉकलेट खातात, आपण सुद्धा चॉकलेट खातो, आपल्याला चहाचं व्यसन आहे, त्याच्यामधून साखर घेतोय. त्याच्यानंतर लहान मुलांना चॉकलेट आहे, आईस्क्रीम आहे, या सर्वांबद्दल आपण चर्चा पुढच्या व्हिडिओमध्ये करू. आज सध्या मी तुम्हाला थोडंसं साखरबद्दलच सांगतोय. डोपामाइनचं सिस्टम, मेंदूला गुलाम बनवणारी साखर. प्रत्येक वेळेमध्ये साखर खाल्ल्यानंतर मेंदूमध्ये डोपामाइन नावाचा एक आनंद, आपल्या आनंद फील करून देणारं एक रसायन शरीरामध्ये रिलीज होत असते. शरीराला वाटतं मला आनंद मिळतोय, पण तो कृत्रिम आहे. ठीक आहे, आपल्याला वाटतं की यार चहा पिल्यास काय फ्रेश वाटायला लागले, चहा पिल्यानंतर, कॉफी पिल्यानंतर काय मस्त वाटायले, काय भारी वाटायले. बरं, कॉफीचं याच्यामध्ये थोडं ॲड नाही करत, चहाचाच ॲड करतो, कारण साखरेवर डिस्कशन करतोय आपण, तर साखराचे सर्व पदार्थ आणि साखरबद्दल बोलू. ठीक आहे, कॉफीचा वेगळा आहे तर कॉफीला आपण वेगळ्या याच्यात डिस्कस करू. तर साखर खाल्ल्यानंतर, गोड खाल्ल्यानंतर, पेढे खाल्ल्यानंतर, लाडू खाल्ल्यानंतर आपल्याला किती भारी वाटायला लागते. तर ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत तर वेगळ्या वेगळ्या आहेत. ठीक आहे, तर ह्यांना खाल्ल्यानंतर आपल्याला जो आनंद मिळायला लागतो, जे छान वाटते, जे टेस्ट येते, जी खुशी वाटते, त्याचं कारण आहे आपल्या शरीरामध्ये डोपामाइन रिलीज होते. हळूहळू मेंदूचं रिसेप्टर संवेदनशीलता कमी होते आणि मग साखर लागते तितकाच आनंद मिळवायला. ठीक आहे, मग अधिक साखर लागते तितकाच आनंद मिळवायला. ठीक आहे, अगोदर थोडीशी एक चम्मच जरी खाल्लं किंवा एक लाडू जर खाल्ला, आपल्याला जितका डोपामाइन रिलीज व्हायचं हे नंतर आपल्याला 2-3 लाडू खावं लागायचे. आणि हाच व्यसनाचा मूळ मेकॅनिझम आहे. लक्षात आलं का? हाच काय आहे व्यसनाचा मूळ मेकॅनिझम. साखर आणि आजारांचा वैज्ञानिक संबंध आहे का? आता जी आपण साखर घेतली तिनं आपल्या डोक्यामध्ये जाऊन, आपल्या शरीरामध्ये जाऊन ते डोपामाइनला रिलीज केले, त्याच्यासोबत आपल्याला ती इतर किती आजार आपल्याला देते ते पण एकदा चर्चा करू. साखर घेतली, साखर आजार आणि वैज्ञानिक कारण बघूया. मधुमेह सगळ्यात महत्त्वाचा डायबिटीज, तुम्हाला माहिती आहे शुगर, साखर, मधुमेह, डायबिटीज कशामुळे होते तर इन्सुलिन प्रतिकार वाढवते आपल्या शरीरामध्ये. ठीक आहे, या डायबिटीजबद्दल सेपरेट व्हिडिओमध्ये सुद्धा एकदा चर्चा करूया आपण. आणि हार्ट अटॅक आणि डायबिटीज या दोन रोगांबद्दल चर्चा करायची, त्याचे तुम्हाला सिम्पटम सांगणार आहेत, ते वेगळा भाग राहील. हृदयविकार, साखरेमुळे रक्तातील फॅट वाढतात आणि त्यामुळे आपल्याला हृदयविकाराचा धोका जो आहे तो जास्त प्रमाणात वाढतो. सगळ्यात आता रिसेंटमध्ये बघितलं असेल लठ्ठपणा. आजकालचे जे लहान मुलं आहेत, छोटे मुलं आहेत, यांच्यामध्ये त्यांच्या वयानुसार त्यांचं वजन जर बघितलं तर अति जास्त प्रमाणात वाढते. त्यामुळे त्याचं कारण बघितलं तर त्यांच्या साखर जी आहे ती चरबीमध्ये रूपांतरित होत आहे आणि साखर चरबीमध्ये रूपांतरित झाल्यामुळं आपल्याला लठ्ठपणासारखा आजार व्हायला लागतो आणि लठ्ठपणावरती डिपेंडन्सी असे 2-3 प्रकारचे वेगळे वेगळे आजार व्हायला लागतात. मेंदूदाह, न्यूरो इन्फ्लेमेशन, डोपामाइन इम्बॅलन्स झाल्यामुळं याला हे काय करते, आपल्या शरीरामध्ये डोपामाइनला इम्बॅलन्स करते आणि आपल्याला वेळोवेळी आपल्याला थोड्याशा कालांतरानंतर आपल्याला काय वाटते की मला आणखी साखर खायला पाहिजे, गोड खायला पाहिजे आणि आपल्या शरीरामध्ये काय करते ते शुगरची मागणी जास्त वाढवत राहते. स्मरणशक्ती कमी, स्मरणशक्ती कमी म्हणजे साखरेचा दीर्घकालीन मेंदूवरती परिणाम. जितका जास्त चहा प्यायला जाशील, जितका जास्त लायब्ररीमधून बाहेर जाऊन गोड गोड पदार्थ खायला लागशील, तेवढं तुझ्या अभ्यासावरती, तुझ्या मेंदूवरती, तुझ्या स्मरणशक्तीवरती त्याचा परिणाम व्हायला लागेल. दिवाळीमध्ये गोडी पण नियंत्रणामध्ये. दिवाळी गोड असावी पण शरीर कडू होऊ नये. त्यामुळे साखरेचा पर्याय जे आहेत, जसं की खजूर आहे, मध आहे, गूळ आहे, नारळ आहे आणि बदाम आहेत, यासारखी नैसर्गिक गोडी देणारे, थोडंसं टेस्ट कमी लागेल, ठीक आहे, थोडीशी साखर जशी टेस्ट देईल तुम्हाला त्याप्रमाणे त्याच्यापेक्षा थोडंसं कमी टेस्टी लागेल, पण अशा पदार्थांचा वापर करून, अशा साखरेचा पर्यायचा वापर करून जास्तीत जास्त पदार्थ बनवा. ठीक आहे. दिवाळी तर आपण आनंदातच साजरी करायला पाहिजे, त्यात वादच नाही, त्यात डाऊटच नाही. पण दिवाळी आपली गोड असली पाहिजे, पण ती कशानं, साखरेचे जे पर्याय आहेत ज्यांच्यामधून सुद्धा आपल्याला शुगर मिळते, जसं की खजूर, साखर, खजूर आहे, मध आहे, गूळ आहे, नारळ आहे, बदाम आहेत, ह्यांच्यामधून आपल्याला शुगर मिळते. ठीक आहे. आणि हे गोडवा देतात, पण हे कमी प्रमाणात देतात. साखरमध्ये केमिकल मिसळलेले असल्यामुळे साखर जास्त गोडवा देते आणि ती आपल्याला जास्त पाहिजे असं वाटते. घरच्या गोड पदार्थामध्ये रिफाईंड साखर टाळा. जे आपण साखर खातो पुड्यामधले वगैरे, ती साखर कमी करायला पाहिजे आपण. शुगर डिटॉक्स करणं आपल्याला खूप महत्त्वाचं गरजेचं आहे. शुगर डिटॉक्स म्हणजे सर मग आता जर आपल्या शरीरामध्ये साखर जास्त प्रमाणात आहे, त्याचे आजार, त्याच्यामुळे होणारे जे परिणाम आहेत ते जास्त आहेत, मग त्याला कमी कसं करायचं, याच कमी करण्याच्या प्रोसेसला आपण शुगर डिटॉक्स म्हणू. आणि तुमच्यासाठी प्रॅक्टिकल चॅलेंज करून देतो मी तुम्हाला, एक चॅलेंज देतो. माझ्या सगळे विद्यार्थी जेवढे हा व्हिडिओ पाहताय तुम्हाला सगळ्यांना एक चॅलेंज आहे. 7 दिवस साखर न खाता राहायचे. ठीक आहे, 7 दिवस साखर न खाता राहायचे. हा प्रयोग केल्यामुळं पहिल्या 2 दिवसामध्ये तुम्हाला एक थकवा जाणवल, डोकेदुखी पण वाटेल, काही जणांना चिडचिड जाणवल. यालाच आपण विड्रॉल सिस्टम म्हणू. साखर शरीरातून हळूहळू कमी व्हायला लागते, पण 7व्या दिवशी शरीर हलकं, डोकं स्वच्छ आणि ऊर्जा जास्त वाटायला लागेल. ठीक आहे, 7व्या दिवशी शरीर तुमचं हलकं व्हायला लागते, डोकं तुमचं स्वच्छ व्हायला लागते आणि ऊर्जा काय होते, जास्त वाढायला लागते. आणि हळूहळू याचे चांगले परिणाम काय काय होतात याबद्दल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये चर्चा करू. ठीक आहे, आणि यालाच आपण साखराची व्यसनमुक्ती म्हणूया. ठीक आहे, यालाच आपण साखराची काय म्हणू, व्यसनमुक्ती म्हणूया.
हीच साखराची व्यसनमुक्ती आहे. आणि 8 दिवसाच्या नंतर जर इतक्या चांगल्या गोष्टी व्हायला लागतील तर विचार करा 1 महिन्यानंतर आणि 2 महिन्यानंतर याचे आपल्याला चांगले पर्याय कसे कसे चांगले परिणाम पाहायला मिळतील आणि ते काय काय असतील आपण एका पुढच्या व्हिडिओमध्ये याबद्दल चर्चा करूया. यातून निष्कर्ष असा निघेल पोरो, असं मला सांगावं वाटतं की गोड जीवन आहे पण गोड मृत्यू नको. ठीक आहे. साखर म्हणजे आधुनिक काळातील लीगल ड्रग आहे. ही दिवाळीच्या प्रकाशाचा सण आपण साजरा करतो, पण अंधाऱ्या साखरेपासून स्वतःचा बचाव करा. खरी गोडी आरोग्याची, नात्यांची आणि आनंदाची, हीच गोडी खरी आहे. आपल्या इथं दिवाळी साजरी करत असताना आपले सगळे नातेवाईक येतात, पाहुणे रावणे येतात, मुलं मुली येतात, त्यांच्यासोबत आपण जी साजरी करतो ती आनंदाची दिवाळी आहे, साखरेची नाही. लक्षात आलं? कारण साखर आपल्यासाठी लीगल ड्रग पेक्षा पण जास्त धोकादायक व्हायली आहे. लक्षात आलं? दिवाळीत प्रकाशाचा सण साजरा करायचा आहे, पण अंधाऱ्या साखरेपासून स्वतःचा बचाव करा आणि जास्तीत जास्त गोड खाण्यापासून वाचा. आणि तुम्ही ही गोष्ट करायचीच आहे, पण आपल्या इथल्या असणाऱ्या छोट्या मुलांना मुलींना याबद्दल जागरूक करा, सावध करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त नातेवाईकापर्यंत पोहोचवा, त्यांना सुद्धा साखरेचे भयानक परिणाम काय आहेत याच्याबद्दल जाणीव होऊ द्या. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा याबद्दल एकदा चर्चा करणार आहोत. त्यामध्ये मी तुम्हाला वेगळे वेगळे पॉईंट आहेत जे की वेगळ्या अँगलनं सांगायचे, त्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओत चर्चा करू. भेटूया सर्वांना पुढच्या व्हिडिओत. दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप तुम्हाला आनंदाची, आरोग्यदायी अशी दिवाळी सर्वांची जावो अशा आशा करतो. आज थांबू या व्हिडिओमध्ये, भेटू नेक्स्ट व्हिडिओत. धन्यवाद. जय हिंद.